आणि गाड्या सुटल्या बघा. ही बिंजोरची महत्वपूर्ण गाड्या गाडी मध्ये पायथ्यावर सुटलेली आहे.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे.
इकडे सुंदर आहे, सुंदर सोबत लक्ष बघतो. इकडे बघतो आपण भुंगा, भुंगा सोबत बघतो मैदानाच्या आतमध्ये लढत आहे.
कोण कुणाला कमी नाही.
जिगर बाज मैदानाच्यावरती बसणारा मर्दाने जॉकी भुंगा पोहतोय मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आणि निर्वाद वर्चस्व.
निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये भुंगा डॉन. दिवस प्रत्येकाचा येतो, संयम ठेवावा लागतो.
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद. गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या.
बैलगाडीचा खेळच असा आहे, संयमानं सगळं काय होतं, संयमानं सगळं काय सिद्ध देखील होतं. मैदानाच्या आतमध्ये तीच लढत पाहायला मिळाली.
हलवल्याचं डावी नाही. आई गावठी प्रसन्न सिद्ध सोपान नाईक कोलीकोपर यांचा तेजावेल बिंजोडचा मालकरी त्यांच्यावर पाचशे पारितोषिक. धन्यवाद.